Bigg boss मराठीच्या पहिल्या दिवसापासून nikki tamboli आणि varsha usgaonkar यांच्यामधला वाद रंगलेला आपण पाहतोय. कधी मेकअपवरून तर कधी ड्युटीवरून या दोघींमध्ये कायम वाद होत असतात. यामध्ये निकीनं वर्षाताईंना कितीही रडवायचा प्रयत्न केला तरी वर्षाताई निकीला कायम पुरून उरलेले आहेत. आता या दोघींमध्ये पुन्हा एकदा नवा वाद पाहायला मिळतोय, तो म्हणजे जेवण वाया घालवण्यावरुन. बिग बॉसने शिक्षा दिल्यानंतर सगळ्यांचे लक्झरी प्रोडक्ट काढून घेण्यात आलेत. अशातच जेवण वाया घालवण्यावरुन वर्षाताई आणि निकीमध्ये राडा झालेला पाहायला मिळतोय. निकीने डस्टबिनमध्ये फेकलेली भाजी पाहिली आणि ही भाजी पाहिल्यावर तिने वर्षाताईंना याबद्दल जाब विचारत घरात बोंबाबोंब केली. इथे लोकांना खायला अन्न मिळत नाही, अशावेळी चांगल्या भाज्या वर्षाताई फेकून देतायत असं तिनं म्हटलं. यावर वर्षाताई यांनी मला ती भाजी खराब झालेली वाटली आणि म्हणूनच मी ती फेकून दिली असं सांगितलं. वर्षाताई निकीला समजवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण निकी काही ते ऐकून घेत नव्हते आणि तिने पुन्हा एकदा तमाशा केलेला दिसतोय. अशावेळी घरातले इतर सदस्य काय स्टँड घेणार आणि कोणाच्या बाजूने स्टँड घेणार हे आपल्याला माहितीच आहे. पण यामध्ये नवीन वाईल्ड कार्ड एंट्री झालेला संग्राम या दोघींमध्ये कोणाची बाजू उचलून घेईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तर मग तुम्हाला काय वाटतं, संग्राम कोणाच्या बाजूने निर्णय घेईल हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.